सव्वीस ऑगस्टला सर्वत्र गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून अनेक ठिकाणी दहीहंडी स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे यात मनसे पक्षाच्या वतीने यावर्षी ऑगस्टला गाडगेनगर परिसरातील गाडगे बाबा मंदिर समोरील जागेत भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेचे मुख्य आकर्षण हिंदवी पाटील यांची सुद्धा उपस्थिती राहणार आहे यासोबतच अनेक मान्यवर उपस्थित राहून जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे यावर आयोजित पत्रकार परिषदेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केली आहे नमस्कार आ, मी धीरज तायडे अमरावती शहर आठ आपण दहांडी साजरी करत असतो गोकुळ अष्टमी सणाचा मराठी सणाचा मान सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलेले मराठी सण हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे झालेच पाहिजे साहेबांच्या आदेशानुसार आपण गेल्या आठ वर्षापासून करत आहे हे येणार आपलं वर्ष आहे आपण संत गाडगेबाबा प्राणांगण गाडगेनगर अमरावती तेथे आपली भव्य विदर्भ स्तरीय दहंडी राहते दरवेळेस आपण कुठले ना कुठले प्रमुख आकर्षण म्हणून आपण सिने अभिनेत्री बोलत असतो यावेळेस आम्ही लावणी सम्राट लिहून हिंदवी पाटील यांना आमंत्रित केलेला आहे त्या पूर्ण टीम सोबत येणार आहे आपल्या पंधरा सोबत आणि इथे लावणी सादर करणार आहे मराठी मराठी मनाचा मान जो राहतो आणि जे लावणी मध्ये राहतो ते संस्कृती जपूनच सगळ्या गोष्टी होणार आहे आणि आपण प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे मार्गदर्शक दादा पाटील त्याच्यानंतर अं दादा प्रशांत देशपांडे साहेब शिप्राताई दे मानकर आणि राजू दादा उंबरकर आणि विजयदादा राऊत असे आमचे प्रमुख उपस्थिती राहणार आहेत दरवर्षीप्रमाणे आमची दहीहंडी ही दे, पहिली एक लाखाच्या बक्षिसासाठी आपली दहीहंडी दे राहील पंचेचाळीस फुटावर पन्नास हजाराच्या बक्षीसासाठी आपली द्वितीय दहीहंडी दे राहील पस्तीस फुटावर आणि एकवीस हजाराच्या बक्षीसासाठी आपली दहीहंडी राहील अठ्ठावीस फुटावर आपण दरवर्षी दहंडी खूप मोठ्या प्रमाणात साजरी करतो हिंदू सण सगळ्या माझ्या तमाम अमरावती वासियांना आमंत्र आमंत्र आपल्याद्वारे मी सगळ्यांना आमंत्रण देऊ इच्छितो की, की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आपण खूप मोठ्या प्रमाणात गाडगेनगर समाधी समोर प्रांगण तिथे आपण उप हजर व्हावं व सगळ्या दहंडीचा आस्वाद खूप मोठ्या प्रमाणात घ्यावं साठी पण आपण स्वतंत्र व्यवस्था केली आहे आपण खूप मोठ्या प्रमाणात दहंडीमध्ये सहभागी व आपल्या दहंडीची शोभा वाढवावी हीच मी विनंती करून जय हिंद जय महाराष्ट्र